Jalgaon तालुक्यातील शिरसोली गावातील वराड गल्लीत शिवजयंतीनिमित्त काढलेल्या मिन मिरवणुकीवर अचानकपणे दगडफेक झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर वृत्तात असे की, या दगडफेकी फेकीमध्ये काही पोलीस कर्मचारी व नागरिक जखमी झाले आहे. या प्रकरणी रात्री उशिरा M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. या अनुषंगाने जळगाव तालुक्यातील शिरसोली गावातील इंदिरानगरातून सायंकाळच्या सुमारास मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली होती. ही मिरवणूक रात्री आठ वाजेच्या गावातील वराड गल्लीतील धार्मिक स्थळाजवळून जात असताना अचानक मिरवणुकीवर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आले. या मिरवणुकीवर दगडफेक आणि विटा फेकून मारल्याने मिरवणुकीत सहभागी असलेले नागरिक आणि काही पोलीस कर्मचारी असे पाच ते सात जण जखमी झाल्याचे वृत्त समोर आले आहे. जखमींना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रवाना करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी Sandeep Gavit, M I D C police ठाण्याचे बबन आव्हाड यांच्यासह पोलीस पथक शिरसोली गावात दाखल झाले आहे. सदर या घटनेमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेण्याचे काम सुरू केले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
आज अ, शिरसोली या गावामध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीनिमित्त मिरवणूक होती. त्या मिरवणुकी ती मिरवणूक एका चौकामध्ये आल्यानंतर काही समाजकंटकांनी अंधारातून दोन चार दगड भिरकावले. त्या ठिकाणी आपले प्रभारी अधिकारी पी आय आव्हाड, त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ स्वतः हजर होता. अ, ज्या समाजकंटकांनी ही घटना केली त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर ती मिरवणूक शांततेत पार पाडून संपवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे मी आवाहन करतो की ज्यांनी ही घटना केली, ज्यांनी पोलिसांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा कोणीही अफवा पसरवू नये. धन्यवाद.